मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय श्री महाकाल. तर मित्रांनो, उद्या हरतालिका तीज व्रत आहे, तर सर्व महिलांना हरतालिका व्रताच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांनी उद्या भगवान शिवाच्या आणि माता पार्वतीच्या खूप काही सेवा करायच्या. या दिवशी जर आपण भगवान शिव आणि माता पार्वतीच्या सेवा केल्याने आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि दुःख दारिद्र्य सात पिढ्यांचे नष्ट होते. तर आपल्याला आपल्या घरीच पार्थिव शिवलिंगाची पूजा करायची, आजूबाजू चार सख्या काढायच्या आहे आणि त्या पार्थिव शिवलिंगावर पाच प्रकारची फुलं, पाच प्रकारच्या झाडांची पाणी अर्पण करायची आणि ज्या वेळेस पूजेला बसणार त्यावेळेस त्या पार्थिव शिवलिंगासमोर तुम्हाला एक कलश स्थापना घरच्या घरीच करायची, त्या कलशाची पूजा करायची, दीप लावायचा अगोदर आणि मग पूजेला सुरुवात करायची. हरतालिकाची व्रतकथा आरती सहित माझी उद्या येऊन जाईल, तर ती तुम्ही लावून ऐकून आपली पूर्ण पूजा तुम्ही श्रवण करू शकता. आणि आपल्या मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा लावायचा, त्यात लोंग टाकायची, याच्याने भगवान शिव आणि माता पार्वती खूप लवकर प्रसन्न होतात. तर दिवसभर आपल्याला सेवा पूर्ण ओम नमः शिवाय, ओम पार्वती नमः या मंत्राचा जप करत करत भगवान शिवाच्या नावाची सेवा करायची. शिव चालिसा, शिव अष्टक, हरतालिकाच्या व्रताची कथा, शिवलीला अमृताचा 11वा अध्याय आणि शिव अष्टक सुद्धा तुम्ही जर रात्री 12 वाजता भगवान शिवासमोर रात्री 12 वाजता दिवा लावून जर बोलले तर भगवान शिव आपल्या भोळा साम सदाशिव आपल्या सर्व इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण करतात. तर अशा प्रकारे तुम्हाला रात्रीच्या 12 वाजेपर्यंत जागरण करून एक दीप लावायचा आहे आणि भगवान शिवाला अगदी शांतता राहते आणि रात्रीचा जो दीप 12 वाजता लावणार त्याच्याने तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल आणि मनातल्या इच्छा कामना तुम्ही भगवान शिवाला सांगू शकता. आणि दुसऱ्या दिवशी परत मग तुम्हाला संपूर्ण पूजा जी आहे तर ती तशीच राहू द्यायची. चौरंगावर अगोदर तुम्हाला एक दिवा लावून भगवान शिवाची आरती करायची. दूध आणि दही भाताचं तुम्ही अगोदर नैवेद्य देऊन द्यायचे आणि मगच ती पूजा तुम्हाला विसर्जन करता येईल, नाहीतर गूळ आणि घीचं नैवेद्य दिल्याशिवाय पूजा उचलता येणार नाही. तर त्या अगोदर त्या चौरंगाला तुम्हाला गूळ घीचं नैवेद्य देऊन आरती वगैरे कर्पूर गौरम करून मगच तुम्हाला ती पूजा उचलता येईल, निर्माल्यामध्ये टाकता येईल. नदी या कुठे तुम्ही निर्माल्याचा सामान जिथं टाकता तिथं अशी ही संपूर्ण पूजा उचलायची. अगोदर दीप लावून आरती आणि नैवेद्य तुम्हाला द्यायचा आहे आणि जो संकल्प केला होता तो परत तोच संकल्प तुम्हाला बोलायचा आहे की हे भगवान शिव, माता पार्वती, मी अखंड व्रत सौभाग्यासाठी हे व्रत केलं होतं, तर हे अजन्म माझ्या बरोबरच राहावं, तर तुम्ही आम्हाला असा आशीर्वाद द्या. आणि मग ती पूजा उचलून तुम्हाला विसर्जन करायची. आणि गणपती बाप्पाच्या म्हणजे स्थापनेला तुम्हाला कोणत्याही मुहूर्ताची जरूरत नाहीये, कारण गणपती बाप्पा हे संकटनाशक विघ्नहर्ता आहे, तर तुम्ही गणपती केव्हाही विराजमान करू शकता. गणपती बाप्पाला चांगले लाडू, मोदक, दुर्वा, शमीपत्र, लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा आणि आपल्या मुलांची तरक्की.